आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून आरक्षण चळवळीचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटी इथं सतरा सप्टेंबरपासून आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. या उपोषणाला पाठिंबा म्हणून परभणी जिल्ह्यात रविवार बावीस सप्टेंबर आणि आज सोमवार तेवीस सप्टेंबर रोजी सकल मराठा समाजाच्या वतीनं जिल्हा बंदची हाक देण्यात आली होती. परभणी इथं आज सकाळपासूनच बाजारपेठ कडकडीत बंद ठेवून आंदोलनाला पाठिंबा देण्यात आला. तर सकाळच्या सत्रातील शाळा महाविद्यालयांत जाऊन मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी आवाहन केल्यानं सर्व शाळांनी विद्यार्थ्यांना घरी सोडून दिलं. दरम्यान युवकांनी घोषणाबाजी करत शहरातून दुचाकीवर फेरी मारली. जिंतूर रस्त्यावरील महाराणा प्रताप सिंह थांब्याजवळ काही युवकांनी एकत्र येत जोरदार घोषणाबाजी देखील केली. परभणी शहरातल्या वसमत रस्त्यावर हॉटेल गुलमोहर समोरून दुभाजक ओलांडून पलीकडे जात असलेल्या पन्नास वर्षीय पादचाऱ्याला भरधाव ट्रकनं जोराची धडक बसल्यानं त्याचा जागीच मृत्यू झाला आहे. ही घटना आज सकाळी साडे अकरा वाजेच्या सुमाराला घडली आहे. राष्ट्रीय महामार्ग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वसमत रस्त्यावर हॉटेल गुलमोहर समोरील बाजूनं एक ज्येष्ठ नागरिक दुभाजक ओलांडून रस्ता पार करण्याचा प्रयत्न करत असतानाच भरधाव वेगाने आलेल्या ट्रकनं त्यांना जोरदार धडक दिली. यामध्ये त्या व्यक्तीचा जागीच मृत्यू झाला आहे. या घटनेनंतर ट्रकसह चालक घटनास्थळावरून फरार होण्यासाठी प्रयत्न करत असतानाच सतर्क नागरिक व पोलिसांनी ट्रक अडवून चालकाला ताब्यात घेतलंय. महाराष्ट्रातील समस्त ब्राह्मण समाजाच्या उन्नतीसाठी भगवान परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्याच्या मागणीला तेवीस सप्टेंबर रोजी झालेल्या कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरी देण्यात आली आहे. त्यामुळे महामंडळ स्थापनेसाठी संघर्ष समितीने उभारलेल्या लढ्याला यश आल्याचं मत संयोजक स्वप्नील पिंगळकर यांनी व्यक्त केलं आहे. महामंडळ स्थापनेला मंजुरी देण्यात आल्यानं परभणी शहरातल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळा परिसरात सायंकाळी फटाके फोडून जल्लोष साजरा करण्यात आला. तसंच महायुती सरकारचे आभार मानण्यात आलेले आहेत. भगवान परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्यात यावं यासाठी जिंतूर सेलू विधानसभा मतदारसंघाचे आमदार मेघना बोर्डीकर यांनी वेळोवेळी शासन दरबारी पाठपुरावा केला होता. मुंबईला ट्रॅफिक मुक्त करण्यासाठी होणार रिंग रोड. मुंबईच्या वाहतूक कोंडीवर यामुळं निघणार तोडगा. मुंबई शहराला जोडणारा रिंग रोड यामुळं प्रवासाचा एक तासाचा वेळ होणार कमी. मुंबईतील वाहतूक कोंडी कमी करून प्रवासाचा वेळ तब्बल एक तासांनी कमी करण्यासाठी एम एम आर डी एने रिंग रोडच्या माध्यमातून मुंबईला जोडण्याची योजना हाती घेतली आहे.
पुढील पाच वर्षात शहरातील वाहतूक समस्या कमी करणे आणि प्रवासाच्या वेळा कमी करणे हे या रिंग रोडचं उद्दिष्ट आहे. एम एम आर डी एनं या रिंग रोडसाठी अठ्ठावन्न हजार कोटी रुपये मंजूर केले आहेत. या योजनेतून नव्वद किलोमीटरपेक्षा जास्त लांबीचे रस्ते, पूल आणि बोगदे बांधले जाणार आहेत. हे सर्व रस्ते मुंबई शहराला बाहेरील बाजूंनी जोडतील आणि मुंबई उपनगराला देखील मोठी कनेक्टिव्हिटी मिळेल. रिंग रोडमुळे उत्तरेकडे गुजरात आणि दक्षिणेकडे कोकण तसंच पश्चिम महाराष्ट्रापर्यंतचा मुंबईकरांचा प्रवास यामुळे सुलभ होणार आहे. मुंबईकरांच्या हिताचं महायुती सरकार. मराठा समाजाला सरसकट ओबीसी प्रवर्गातून आरक्षण द्यावं या मागणीसाठी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी सोळा सप्टेंबरपासून आंतरवाली सराटीत सुरू केलेल्या उपोषणाच्या समर्थनार्थ व राज्य सरकारने या प्रश्नावर चालवलेल्या दुर्लक्षाच्या निषेधार्थ मराठा समाजाच्या वतीनं परभणी जिल्ह्यात कालपासून जिल्हा बंदची हाक देण्यात आलेली होती. मात्र आज परभणी जिल्ह्यातील काही तालुके बंद असल्यामुळं परभणी जिल्हा बंदचे आवाहन करताना आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. तसंच परभणीतील सर्व संस्था, व्यापारी प्रतिष्ठानांनी बंद ठेवून या बंदला सहकार्य केलं. पालम तालुक्यातील धनगर समाजानं पालम ते लोहा राष्ट्रीय महामार्ग अडवून एस टीच्या आरक्षण अंमलबजावणीकडे सरकारचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला आहे. रास्ता रोकोमुळे दोन्ही बाजूंनी वाहनांच्या रांगा पाहायला मिळाल्या. आंदोलकांच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. अनेक वर्षापासून धनगर समाजाची एस टी प्रवर्गाच्या आरक्षणाची अंमलबजावणीची मागणी आहे. त्यासाठी पंढरपूरसह अन्य ठिकाणी बेमुदत उपोषण देखील सुरू आहे. त्याच्या समर्थनार्थ आज पालम तालुक्यातल्या सकल धनगर समाजाची बैठक घोरपडे गल्लीतल्या समाज मंदिरात झाली आणि त्यानंतर रास्ता रोकोच्या ठिकाणापर्यंत समाज बांधवांनी सवाद्य असा मोर्चा काढला. ममता शाळेमार्गे पालम ते लोहा रस्त्यावरील पेठ पिंपळगाव चौकात गेला व तिथं रास्ता रोको करण्यात आला.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक नव्याण्णव तेवीस तीस शून्य नऊ चौदा.
सन दोन हजार सहा सात मध्ये गोदावरी नदीला आलेल्या पुलामध्ये बाधित झालेल्या मानवत तालुक्यातल्या कुंभारी तांडा या गावाचं दोन हजार आठ नऊ मध्ये पुनर्वसन करण्यात आलं. दोन हजार नऊ मध्ये पुनर्वसनासाठी बांधलेल्या घरांचे हस्तांतरण देखील प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं. मात्र ज्या चौऱ्याहत्तर कुटुंबाचं पुनर्वसन करण्यात आलं या पुनर्वसनाला पंधरा वर्षे पूर्ण झाले तरी अद्यापही संबंधित घरं या कुटुंबाच्या नावावर करण्यात आलेली नाहीत. ही अत्यंत गंभीर बाब आहे. याकरिता तात्काळ ही घरं पुनर्वसित कुटुंबाच्या नावावर करण्यात यावीत व याबाबत नव्याने सातबारा तयार करण्यात यावा या मागणीचं निवेदन प्रहार जनशक्तीच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं आहे. पुनर्वसित कुटुंबाच्या नावावर त्यांची घरं तात्काळ करून द्यावीत, अन्यथा प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं पुनर्वसित कुटुंबाच्या वतीनं तहसीलदार मानवत यांच्या कार्यालयावर मोर्चा काढण्याचा इशारा देण्यात आला आहे.
सव्वा दोन वर्षापूर्वी ज्या राज्यात महायुतीचं सरकार आहे, पंधरा टक्के लोकसंख्या असलेल्या आंबेडकरी समाज व अनुसूचित जाती जमातीच्या कल्याणासाठी असलेल्या खात्याला पूर्णवेळ समाजकल्याण मंत्री न देऊ शकलेले व राज्यातील हजारो आंबेडकरी अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांचा स्वाधार शिष्यवृत्तीपासून वंचित ठेवणारे व आठशेपेक्षा अधिक पीएच डी करणाऱ्या विद्यार्थ्यांना दोन वर्ष आंदोलन करावी लागली, तर समाज कल्याण खात्यातून शेकडोची लूट करून हैदोस माजवणाऱ्या माजी समाज कल्याण सचिव सुमंत भांगेला पाठीशी घालणाऱ्या मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी भिक्खू संघाने चिवरदान व भोजनदान घेण्यासाठी जातो, याबद्दल आंबेडकरी जनतेमध्ये संतापाची तीव्र लाट पसरली आहे. जो आंबेडकरी समाज भिक्खू संघाला आयुष्यभर सर्वतोपरी सांभाळतो, त्या आंबेडकरी समाज उपासकांना अडचणीत आणणाऱ्या मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानावर भोजनदानासाठी गेलेल्या भिक्खू संघाचा आपण तीव्र शब्दात निषेध करतो, असं पाथरी इथं वंचित बहुजन आघाडीच्या शेकडो कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षामध्ये प्रवेश केला. त्याप्रसंगी बोलताना प्रदेश उपाध्यक्ष भीमराव हत्तीअंबिरे म्हणाले. बाबा आमटे यांच्या प्रेरणेतून स्नेहबंध एक आशेचा किरण ही आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या मुलांचं अनाथत्व बदलवून नाथ होत श्री अशोक देशमाने यांनी स्नेहवन अनाथ बालकांसाठी आश्रम निर्माण केला, ज्यामध्ये परभणीतील नाट्यकलावंत मधुकर उमरीकर यांनी आपल्या श्यामची आई हा एकपात्री प्रयोग चौदाशे त्र्याहत्तरावा प्रयोग बावीस सप्टेंबर रोजी या मुलांसमोर सादर केला. यावेळी मुलांचा प्रतिसाद अतिशय उत्तम होता. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे अशी साने गुरुजी यांची शिकवण साकारत श्यामची आई हा एकपात्री प्रयोग त्यांनी साकारला. यावेळी मनीषा उमरीकर, शर्मिष्ठा उमरीकर, शुभम खळेकर, सिद्धांत उमरीकर आदींची उपस्थिती होती. जिंतूर तालुक्यातल्या चारठाणा टी पॉईंटवर धनगर समाज बांधवांच्या वतीनं आज रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. अर्धा तास रास्ता रोको केल्यानंतर वाहतूक सुरळीत झाली. सकल धनगर समाज बांधवांच्या न्याय हक्कासाठी चारठाणा टी पॉईंटवर सकाळी अकरा वाजता रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून तात्काळ आरक्षणाची अंमलबजावणी करण्यासाठी पंढरपूर इथं समाज बांधव आमरण उपोषणाला बसले आहेत. त्यांना पाठिंबा देण्यासाठी हे आंदोलन करण्यात आले. यावेळी आलेल्या प्रमुख मंडळींनी आरक्षण मागणी संदर्भात उपस्थितांना मार्गदर्शन केलं. यावेळी मोठ्या प्रमाणावर समाज बांधवांनी रास्ता रोको आंदोलनामध्ये सहभाग नोंदविला. मंगळूर ते लोहारा रस्ता भूमी अभिलेख यांच्या नोंदी प्रमाणित करण्यात यावेत या मागणीसाठी रिपब्लिकन सेनेचं सार्वजनिक बांधकाम विभागासमोर आंदोलन आज करण्यात आलं. मंगळूर ते लोहारा रस्त्याचं काम उपअधीक्षक भूमी अभिलेख यांच्या नियोजन आराखड्यानुसार न करता धोंडीराम मोरे गट क्रमांक चारशे सतरा यांच्या शेतातून चुकीचा रस्ता तयार करण्यात असून असे न करता योग्य त्या आराखड्यानुसार रस्ता करण्यात यावा या मागणीसाठी आज शेतकरी व कष्टकरी आणि मागासवर्गीयांच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या रिपब्लिकन सेनेच्या वतीनं सार्वजनिक बांधकाम विभागाच्या परभणी कार्यालयावर लोकनेते विजय वाकोडे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आलं. यावेळी रिपब्लिकन सेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले.
मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून सकल मराठा समाजाच्या वतीनं आज जिंतूर बंदचं आयोजन करण्यात आलं होतं. या बंदला व्यापाऱ्यांनी चांगला प्रतिसाद दिला. यावेळी सकल मराठा समाजाच्या वतीनं तहसीलदारांना मराठा आरक्षण मागणीचं निवेदन देण्यात आलं. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्यात यावं, सगळे सोयरे आदेश अध्यादेश लागू करावा, हैदराबाद गॅझेटचा समावेश करावा आदी मागण्या यावेळी करण्यात आल्या आहेत. शंभर पटसंख्येच्या शाळांना मिळणार मुख्याध्यापक. राज्यातील शेकडो शाळांना यामुळे मिळणार आहेत मुख्याध्यापक. या निर्णयामुळे शाळेचा कारभार होईल सुरळीत. शाळा आणि विद्यार्थ्यांची गुणवत्ता देखील वाढणार. राज्यामध्ये एकशे पन्नास विद्यार्थी संख्येपेक्षा कमी असलेल्या शाळांमध्ये मुख्याध्यापक पद हटवलं गेलं होतं. परंतु महायुती सरकारनं आता शंभर पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये मुख्याध्यापक नियुक्त करण्याचा निर्णय घेतलेला आहे. यामुळं शंभर पटसंख्या असलेल्या प्रत्येक शाळांमध्ये आता मुख्याध्यापक नियुक्त केला जाईल. यामुळं शाळेचा कारभार व्यवस्थित चालेल. शिक्षकांना आपल्या रोजच्या कामावर व्यवस्थित लक्ष देता येईल. मुख्याध्यापक सर्व प्रशासन कामकाज पाहतील. शाळांमधील सुरक्षेच्या संदर्भात मुख्याध्यापकांना जबाबदार धरलं जाईल. यामुळं शाळेच्या आणि शिक्षणाच्या गुणवत्तेत देखील वाढ होणार आहे. शाळांच्या विकासासाठी महायुती सरकारचा निर्णय. परभणी शहर महानगरपालिकेच्या वतीनं जिल्हास्तरीय जलतरण स्पर्धा आज तेवीस सप्टेंबर रोजी संपन्न झाल्या. चौदा, सतरा आणि एकोणीस वयोगटातील मुले व मुली यांच्या स्पर्धांचं हे आयोजन करण्यात आलं होतं. स्पर्धांचं उद्घाटन जिल्हा क्रीडा मार्गदर्शक नांदेडच्या शिवकांत देशमुख यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी कल्याण पोले, माधव शेजूळ, यमनाजी भाळशंकर, कैलास टेहरे, पांडुरंग दुधाटे, बालाजी मानोलीकर, डॉक्टर पंडित बी ए, अमोल नंद, रणधीर सोळंके, महेश जाधव, तुकाराम काकडे, सचिन चव्हाण, गजानन भालेराव आदींनी पुढाकार घेतला. धनगर जमातीला अनुसूचित जमाती एस टीचं जात प्रमाणपत्र वितरित करण्याच्या आदेशाबाबत शासन निर्णय काढण्याच्या अनुषंगानं पंढरपूर व लातूर तसंच नेवासा या ठिकाणी गेल्या दहा ते बारा दिवसापासून उपोषणकर्ते आमरण उपोषणाला बसलेत. सरकारनं त्यांच्या मागण्या मंजूर कराव्यात व धनगर समाजाला एस टी आरक्षण अंमलबजावणी लवकरात लवकर करावी यासाठी आज दहा वाजता सकल धनगर समाजाच्या वतीनं परभणीतल्या झरी इथं अहिल्यादेवी होळकर चौकात रास्ता रोको आंदोलन करून नायब तहसीलदार गणेश चव्हाण यांना निवेदन सादर करण्यात आलं. क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे अंतर्गत जिल्हा क्रीडा परिषद व जिल्हा क्रीडाधिकारी परभणी तसंच परभणी जिल्हा टेबल टेनिस असोसिएशन परभणीच्या संयुक्त विद्यमानं येथील जिल्हा क्रीडा संकुलाच्या बॅडमिंटन हॉल इथं होणाऱ्या स्पर्धेची तयारी जय्यत झाली आहे. या स्पर्धेमध्ये छत्रपती संभाजीनगर, लातूर, नागपूर, अमरावती, नाशिक, मुंबई, कोल्हापूर, पुणे आणि क्रीडा प्रबोधिनी असे एकूण नऊ विभागाचे संघ सहभागी होणार आहेत.
याबाबतची माहिती जिल्हा क्रीडा अधिकारी श्रीमती कविता नावंदे यांनी दिली आहे. या स्पर्धेचं उद्घाटन उद्या चोवीस सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता होणार आहे. परभणीच्या सार्वजनिक बांधकाम विभागात आज सकाळी अकरा वाजेपासून अभियंता दिनानिमित्त रक्तदान शिबिर घेण्यात आलं. या शिबिराचं उद्घाटन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या हस्ते व पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडलं. यावेळी जिल्हा कोषागार अधिकारी निळकंठ पंचांगे, उपजिल्हाधिकारी दत्तू शेवाळे आदींची उपस्थिती होती. मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून मनोज जरांगे पाटील यांनी आंतरवाली सराटी इथं सतरा सप्टेंबरपासून आमरण उपोषण सुरू केले. या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आज ताडकळस इथं मराठा बांधवांच्या वतीनं संपूर्ण बाजारपेठ कडकडीत बंद ठेवून जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला. परभणी तालुक्यातल्या पिंगळी केंद्रांतर्गत असलेल्या जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा मिरखेल येथील चिमुकल्यांनी बालरंगभूमी जिल्हा शाखा परभणीने आयोजित केलेल्या जल्लोष लोककलेचा चला उधळू लोकरंग या उपक्रमात सहभाग नोंदवला. या कार्यक्रमात मिरखेलच्या चिमुकल्यांनी समूह आणि एकल नृत्य सादर केलं. मुख्याध्यापक अशोक लोखंडे यांच्या मार्गदर्शनाखाली उर्मिला जोगदंड, रुपाली लवांडे, सुप्रिया श्रीमाळे, मेघा करेवार, आसिफा मोमीन, गजानन सोळंके, महेश शेवाळकर आदींनी पुढाकार घेतला. परभणी शहर महानगरपालिकेच्या वतीनं जिल्हास्तरीय योगासन स्पर्धा आज तेवीस सप्टेंबर रोजी अरबिंदो अक्षरज्योती इथं संपन्न झाल्या. स्पर्धेचं उद्घाटन सहाय्यक आयुक्त सोमनाथ बनसोडे यांच्या हस्ते करण्यात आलं. चौदा, सतरा आणि एकोणीस वर्ष वयोगटातील मुले मुली यांच्या स्पर्धेचं हे आयोजन करण्यात आलं होतं. स्पर्धेच्या अध्यक्षस्थानी अरबिंदो अक्षरज्योतीच्या मुख्याध्यापिका कल्पना, संगीता वाकोडकर, राजकुमार जाधव, कृष्णा कवडी, अनिल मेड, राजू रेंगे, आदित्य गायकवाड, अजय कदम, शिल्पा पिंगळे, माधव देशपांडे आदींची उपस्थिती होती. मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ अखंड मराठा समाज समन्वय समितीच्या वतीनं पुकारण्यात आलेल्या गंगाखेड बंदमध्ये व्यापाऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदवत कडकडीत बंद पाळला. भगवती चौकातून निघालेल्या मोर्चाचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात समारोप करून अखंड मराठा समाज बांधवांच्या वतीनं तीज महोत्सवात सहभागी बंजारा समाज बांधवांना खिचडीचं वाटप करण्यात आलं. परभणी महापालिका अस्तित्वात आल्यापासून कर विभागाचं कर अधीक्षक पद एकच असल्यानं तीनही प्रभाग समितीच्या मालमत्तेच्या कामकाजासाठी अधिकचा विलंब होतोय. यासाठी महापालिकेनं कायदेशीररित्या प्रभाग समिती अ ब क निहाय महापालिकेतील कार्यरत असलेले वर्ग तीनच्या ज्येष्ठतेनुसार कर्मचाऱ्यांना कर अधीक्षक पदाची नियुक्ती करावी अशी मागणी मायनॉरिटी डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशन संघटनेच्या वतीनं निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.